सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात निर्माण होणारा पूर परिस्थितीचा अभ्यास करणे व महापूर नियंत्रणासाठी उपाययोजना करण्यासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत एक्सप्लोअर टेक्स्टबेल या एजन्सीमार्फत मंगळवारी दुपारी 2 वाजता औरवाड नृसिंहवाडी पूल येथे पाहणी करण्यात आली. 8 दिवसापूर्वीही म्हणजेच 21 जुलैलाही अशी पाहणी करण्यात आली होती. सन 2019 व सन 2021च्या महापुरात नुकसानीनंतर केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं महापुराची कारणे शोधणं व उपाययोजना करण्यासाठी तज्ज्ञांची टीम गेली 3 महिने कृष्णा नदी खोऱ्याचा सर्वे करते. कृष्णा नदीतून होणारा पाण्याचा विसर्ग, पाणी पातळी, नदीपात्राची खोली या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाहणी करतायत. या टीममध्ये इंजिनियर आर्यन देवसिंग, सुनील मिश्रा, प्रदीप मंडल, दीपबंधू महातो, पाटबंधारे विभागाचे शाखा अधिकारी दादासू पुजारी, सतीश उपाधे, स्वप्नील कुंभार, दादासाहेब तांबे हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.